केली, तो दवाखान्यात ऍडमिट व्ही I P treatment घेतोय आणि जे आमचे माय माता माऊली भगिनी अशा प्रकारे मारहाण करून तुरुंगामध्ये कोंबण्याचं काम हे प्रशासन करत आहे आणि त्या ठिकाणचा अधीक्षक सुद्धा कुठलीही कार्यवाही न करता त्यांना आरोग्य सुविधा न देता तुरुंगात सामावून घेतोय. हे चुकीचं आहे. एक प्रकारे आम्हाला उद्ध्वस्त करण्याचं या शासनाचं काम चाललेलं आहे.
गांडू प्रशासन, गांडू पोलीस प्रशासन, अरे गांडूच्या अवलादी पोलीस शासनाचा, गांडूच्या पोलीस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा,
रिपब्लिकन पक्ष या ठिकाणी सर्वात पहिली मागणी करतोय की या घोरबाडची चौकशी झाली पाहिजे. हा पोलीस नसून हा मनुवादी गुंडा आहे. या मनुवादी गुंड्याला गुंडा गुंडाची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी रिपब्लिकन पक्ष करतोय. बंधूंनो, आपल्या तालुक्यामध्ये जो काही प्रकार या ठिकाणी घडलेला आहे अतिशय निंदक चांगलं कार्य. महाराष्ट्र शासनाचे पन्नास साठ लाख रुपयाचे पुरस्कार गावासाठी मिळवलेले, अशा या सरपंचाची हत्या जर दिवसा ढवळ्या होत असेल आणि अपहरण करून होत असेल त्यावेळेस पोलीस प्रशासन काय करत होतं? पाच किलोमीटरच्या रेडियसच्या त्या ठिकाणी अंमलदार उपलब्ध होत नाही आणि प्रशासनाला माहित आहे की गुन्हेगार आजूबाजूलाच फिरतायत. याला प्रशासनाची, पोलीस प्रशासनाची साथ आहे. एकट्या पाटीलला निलंबित करून चालणार नाही, एकट्या पाटीलला बडतर्फ करून चालणार नाही, तर याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदारी पी आय महाजनांची आहे. महाजनांना तात्काळ सेवेतून बडतर्फ करणं गरजेचं आहे, अशा प्रकारची मागणी रिपब्लिकन पक्ष या ठिकाणी करतोय. आणि संतोष देशमुखच्या पाठीमागा जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत रिपब्लिकन पार्टी खंबीरपणे उभी आहे. पप्पूजी कागदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, नेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही संतोष देशमुख यांच्या पाठीमागं या ठिकाणी खंबीरपणे उभे आहोत, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि पोलीस प्रशासनाचा या ठिकाणी धिक्कार करतो. महाराष्ट्र शासन जर संवेदनशील असेल तर त्यांनी तात्काळ या या दोन्ही प्रकाराची दखल घेऊन एस आय टी चौकशीची नेमणूक करावी, आरोपींना तात्काळ अटक करावे, त्या घोरबाडला तर फाशीची शिक्षा या पक्ष करता. एवढाच बोलतो आणि थांबतो. जय भीम, प्रबुद्ध भारत.
गांडू पोलीस प्रशासनाचा, गांडू पोलीस प्रशासनाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, देशमुख कुटुंबांना न्याय, परभणी येथील सूर्यवंशी कुटुंबांना न्याय, शासनामार्फत त्यांना वीस लाख रुपये आर्थिक मदत मिळत कशी नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपल्या या राज्यामध्ये जे आपण पुरोगामी राज्य म्हणतो, या राज्यामध्ये अत्यंत निंदनीय आणि माणुसकीला काळीमा फासणाऱ्या दोन घटना घडलेल्या आहेत बांधवांनो. एक घटना आहे आपल्या मस्साजोगची आणि दुसरी आहे परभणी परभणी जिल्ह्यातील घटना. बांधवांनो, ज्या या वाईन मिलच्या ठिकाणी भांडणं झाले म्हणून सोडवण्यासाठी आमचे मस्साजोगचे सरपंच त्या ठिकाणी गेले आणि मग गुन्हेगारांना त्यांचा राग आला. ज्या ठिकाणी भांडण करीत होते त्यांनी भांडण का सोडवलं म्हणून त्यांचा राग आला, म्हणून नऊ तारखेला ते त्यांच्या गावाकडे जात असताना लातूरून निघालेले असताना त्यांना त्या ठिकाणी उचललं गेलं आणि अत्यंत मानवतेला काळीमा फासणारं कृत्य या ठिकाणी केलं. मी तर असं म्हणेन की जेवढं म्हणजे एखाद्या पशुला देखील असं हाल हाल करून मारलं जात नाही, अशा प्रकारे बेहाल करून त्या संतोष देशमुख यांचे हाल हाल करून काही गुन्हेगारांना मारले. आणि त्या गुन्हेगारांना, गुन्हेगार कोण आहेत तर राजकीय पक्षाशी संबंधित गुन्हेगार आहेत, त्यांनाही अटक झाली पाहिजे असं आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने या ठिकाणी विनंती करत आहोत. गुन्हेगार कितीही मोठा असेल तरी त्याला कायद्याचा धाक राहणं गरजेचं आहे आणि जोपर्यंत त्याला कायद्याचा धाक निर्माण होत नाही तोपर्यंत अशा घटना वाढत राहतील. आणि म्हणून इथल्या पोलीस प्रशासन आणि सर्व यंत्रणेला आमचं असं म्हणणं आहे की बाबांनो, कुणाच्या तुम्ही दबावाखाली येऊन जर तुम्ही काम करीत असाल तर उद्या आज हे जे सुपात आहेत, जात्यात आहेत, ते तुम्ही सुद्धा सुपात आहात. म्हणून तुम्ही जर सतत विवेक बुद्धीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे तुम्हाला अधिकार दिले, हा जो कायदा दिलाय त्याप्रमाणे तुम्ही हा तपास करून या देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आणि हे जे हल्लेखोर आहेत त्या हल्लेखोरांना किती मोठा असेल किंवा छोटा असेल, कुठल्या एखाद्या पक्षाशी जरी संबंधित असला तरी न्याय त्याला मिळणं गरजेचं आहे. आणि त्यांनी अत्यंत म्हणजे निर्घृण असं कृत्य केलेलं आहे. हाल हाल करून ज्या संतोष देशमुखाला मारलं त्यांची चौकशी होऊन त्या गुन्हेगारांना फाशीच्या तख्तापर्यंत पोहोचवायला पाहिजे, त्यांना फाशी व्हायला पाहिजे. ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची आमची मागणी आहे. तर बांधवांनो, आणखी दुसरी घटना या परभणीमध्ये घडली, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानाचा अवमान केला जात होता त्या ठिकाणी आमचा समाज, हा पूर्ण आंबेडकरी समाज त्यांच्या शांततेच्या मार्गाने निदर्शनं करीत होता, परंतु तेथील पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर लाठीचार्ज केला माणूस आणि त्याचं चित्रीकरण करणारा आमचा सोमनाथ सूर्यवंशी नावाचा तरुण होता. तरुणी तो काय साधा सुद्धा नव्हता, त्याला कायद्याची सर्व जाणीव होती. कायद्याच्या तिसऱ्या वर्षामध्ये तो शिकत होता, परंतु त्या पोलिसांनी, तेथील पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला टार्गेट केलं, त्याचे बेहाल केलं, त्याला मारलं, त्याला एवढं मारलं, त्याला टॉर्चर केलं त्याला, आणि त्याच्यानंतर मग त्याला या कोर्टामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये डांबलं गेलं. न्यायालयीन कोठडीमध्ये डांबल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. आणि मृत्यूचं कारण त्यांनी काय दिलं तर हा मृत्यू म्हणजे त्याला अटॅक न आलाय किंवा त्याला झटका आला. परंतु बांधवांनो, असं काही नाही. कालच आमच्याकडे त्याच्या त्या शवविच्छेदनाचा अहवाल आलेला आहे आणि त्या शवविच्छेदनामध्ये लिहिले की त्याला मारहाणीमध्ये त्याच्या अंतर्गत रक्तस्राव झाला आणि त्याच्यामुळे मृत्यू झाला आहे. मग कुठपर्यंत आमच्या दीनदलितांचा अशा प्रकारे किंवा दलितांची बाजू घेणाऱ्या एखाद्या व्यक्तीचं जर असे हाल करीत असेल शासन तरी सरकार नाही, हा सरकार नावाला एक कलंक आहे. म्हणून आम्ही मुख्यमंत्र्याला मागणी केलेली आहे की या दोन्ही घटनेचा एस I T मार्फत चौकशी करावी आणि.